तर मित्रांनो, फायनली आम्हाला एक जागा भेटली गाडी लावायला. हे बघा, पाठीमागे गाडी लावली आता या ठिकाणी. तर आता आम्ही निघतोय भैरवनाथाची जत्रा या चांदोरी गावामध्ये. चला जाऊया जत्रेमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वराजने माऊलीला उचलून घेतलंय खांद्यावर, पहा.
त्याला आनंद झाला.
हे बघा, आता ही गाडी जायला जागा नाही पुढं, लगेच ट्रॅफिक जाम झाली पहा.
किती लांब जायचंय?
जवळ आहे, जवळ.
बाई, चालून चालून पाय दुखायला लागले. गाडी एवढ्या लांब लावली, अजून किती लांब आहे काय माहिती.
अजून आपल्याला बरंच पुढं जायचंय. गाड्या पहा किती, मोटरसायकली, जागाच नाही कुठं गाड्या लावायला.
जी हाँ, एक से एक आइटम लेकर आए हैं मात्र 10-10 रुपए में। ये तो मौका हाथ से जाने ना दे।
झुंबर पा किती छान आहे. कशी दिली? बापरे. आणि ये बाई, झुंबर ते इतकी भारी आहे, पण ते डायरेक्ट मध्ये 1500 रुपये. बापरे. या बाई, 1500 रुपयाला आहे. हे आणि हे.
ते 1500 रुपयाला सांगितलं, हे 750ला सांगितलं. याच्यात मी लाईट आहे. स्वस्त फक्त आजचे दिन आहे.
पाण्यातले बसवीत. पाण्यातली कशी आहे? घेऊ का?
चष्मा भारी म्हटलं, एक नंबर छान चष्मा आहे.
कशी दिली हो झुंबर हे?
कोणते?
हे.
हे 150 रुपये.
कोणते हे?
हा.
150 रुपयाला जोडी.
एक एक.
याचं योग्य योग्य सांगा ना.
तर मित्रांनो, समोर मंदिर आहे भैरवनाथ महाराजांचं, त्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला.
हाय गाईज, आम्ही आलोय जत्राला, बघा चांदोरीला.
यात्रा.
तुम्ही पण या, शोभा वाढवा.
यात्रा.
हे आमचे Madhukar Kute भाऊ आहे, आज आम्हाला भेटले सायखेडाचे.
तुम्ही कुठले?
आम्ही ओझरचे.
आम्ही तुमची व्हिडिओ बघतो, सबस्क्राईब केले तुम्हाला. खूप छान व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात, खूप आम्हाला आवडतात.
धन्यवाद, धन्यवाद.
परत भेटा दादा, परत भेटा हं.
आम्ही इथले नाशिकचे.
आम्ही सबस्क्राईब केलंय तुम्हाला.
आम्हाला गाव सायखेडा आहे.
तुम्ही पण करा सर्वांनी, सर्वांना लाईक करा.
याला राठ पाण्यात बसत, राठ पाणी कुठे आहे? ओ ताई, कसं दिलं नारळ?
या ठिकाणी नारळ घेतले, फुलं घेतले, तर मंदिरामध्ये चाललो आता आम्ही दर्शन घ्यायला. नारळ बाहेरच फोडावं लागणार आहे बहुतेक. तर मित्रांनो, आता भैरवनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये प्रवेश करतोय. भैरवनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये महिलांना प्रवेश नाही आहे, त्याच्यामुळे शीतल बाहेरच थांबले.
पाणीपुरी खायची मला. बटाटे टाकले.
केवढ्याला आहे सरबत?
20 रुपयाला.
तमाशाचा स्टेज टाकलंय समोर. तर या ठिकाणी जे पण पावडे खायला बसले आपले सबस्क्रायबर आहे, आपले व्हिडिओ नेहमी बघत असतात.
5 पावड सांगितले गरम गरम. आणि क्वालिटी छान आहे हो जत्रातली पण या.
लय मोठी जत्रा अशी पाहिलीच नाही कुठं काय रे.
हा, किती मोठी जत्रा आहे, किती मोठे मोठे फटाके फुटतात.
हा ना, मिनिटाला फटाका फुटू राहिला.
काका, कुठले तुम्ही? खेरवाडी. खेरवाडी.
माऊलीला त्याचे सबस्क्रायबर भेटले, मस्त पावडा खात बसले, त्यांनी दिले त्याला खायला. तेव्हा
मी तुमची व्हिडिओ नेहमी बघतो, आम्हाला खूप आवडतं, सगळ्यांनी बघावं.
कुठले तुम्ही?
चांदुरीचे.
आपले व्हिडिओ पाहता ना?
हो, खूप बघतो.
तर मित्रांनो, पाठीमागच्या दुकानावर जे पावडे खाल्ले 5, पण अजून पोरांना भुका लागल्यात, पण त्यांना ऑर्डर दिली तर त्या ठिकाणी खूप गर्दी होती. मग शीतल म्हणे आपण दुसऱ्या दुकानावर जाऊ. तर हे बघा या ठिकाणी बाबा आणि आजी, तर हे पावड्याचे स्टॉल यांचं. तर ही जोडी निमगाव उळवाची आहे आणि त्यांच्याच बाजूला इकडे त्यांचा मुलगा पण आहे, तर ते दाबेली विकतात त्या ठिकाणी. आणि या आजीबाबाचं स्टॉल प्रत्येक जत्रेमध्ये असतं आणि यांचे पावडे अतिशय उत्कृष्ट स्वादिष्ट असतात. आणि मला तर सगळ्यात जास्त हिरव्या मिरच्या जास्त आवडतात, हिरव्या मिरच्या असेल तरच मी पावडे खातो. तर या ठिकाणी आता पावडे तयार झाले आणि शीतल माऊली या ठिकाणी बसले बघा. पावडे इतके भारी होते, पहिले एक सॅम्पल पावडा घेतला, त्याच्यानंतर बाकीचे पावडे घेतले, तर जवळपास आम्ही 11 पावडे खाले, 11.
थोडी जिलेबी घेते ना, यात्रेला आलो तर. ती गाडी कशी दिली?
काय घेताय रे?
वीसला आहे का? तुम्ही दोघं का
तर मित्रांनो, आता माऊलीला पाळण्यात बसवायचंय, तर आता आम्ही समोर चाललोय पाळण्याच्या दिशेने. आमच्या सायखेड्यातून ही एक जोडी पण आली या यात्रेला बघा. इथं जास्त पाळणे नसल्यामुळे या पाळण्यामध्ये फार गर्दी झाली. आता माऊलीला जोडी हा चैतन्य बसलाय, सायखेड्याचाच आहे तो पण. इकडे लहान लहान पोरं जम्पिंग जपांग खेळताय.
या यात्रेला आलो पण खूप आनंद वाटला, फुल एन्जॉय केला आपण.
हे बघा आकाश पाळणा आहे हा, लय मोठा नाही, छोटाच आहे. किती रुपये तिकीट आहे?
50.
आणि एक तासापासून फटाक्यांची आतिषबाजी चालू आहे बघा. किती रुपये सोडा आहे? 10 रुपये. ही कच्ची कैरी सोडा आणि जिरा सोडा घेतोय.
याला मँगो दे, मँगो याला द्या, याला द्या.
एक नंबर सोडा आहे, घे ना.
या ठिकाणी सायखेड्याचे पण हे दुकानं लागलेत बघा, पावशे परिवार. इकडे जिलेबी काढायचं काम चालू आहे शेखर भाऊचं. हा व्हिडिओ आता आम्ही इथेच थांबवतो, कारण की ना माऊलीला अर्जंट पोट दुखायला लागलं, आम्ही घरी चाललोय आता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.